चांदूर बाजार शहरात एकूण आठ ते दहा महापुरुषांचे पुतळे चौका चौकात बसविले असून त्यांची देखभाल व रंगरंगोटी, साफसफाई, दुरुस्ती करण्याची जबाबदारी नगरपरिषद प्रशासनाची असते. केवळ जयंती व पुण्यतिथीलाच या पुतळ्यांना हारार्पण करण्यात येते. इतर दिवशी त्यांच्या देखभालीकडे व साफसफाईकडे पालिका प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप श्री धर्मवीर संभाजी व्यायामशाळेच्या पदाधिकाऱ्यांनी केला असून याला जबाबदार असलेल्या पालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी श्री धर्मवीर संभाजी व्यायामशाळेच्या पदाधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. महापुरुषांच्या पुतळ्याची जयंती व पुण्यतिथी झाल्यावर पुतळ्याची साफसफाई व परिसर साफसफाई करण्याची जबाबदारी पालिका प्रशासनाची असताना त्यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते. चांदूर बाजार शहरातील पुतळ्याच्या परिसरात व पुतळ्यावर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. फक्त जयंती व पुण्यतिथी वेळेस फक्त थातुरमातुर स्वच्छता केली जाते. वर्षभर मात्र पुतळ्याच्या परिसरात घाणीचे साम्राज्य असते. तरी शहरातील सर्व पुतळ्यांची रंगरंगोटी व दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. तसेच चांदूर बाजार शहरामधील बाजारपेठेच्या मुख्य चौकात देशाच्या स्वातंत्र्याचे प्रतीक असलेल्या जयस्तंभ अतिक्रमणाच्या विळख्यात असून त्याचे सभोवताल अस्वच्छता आहे. जयस्तंभ परिसरातील अतिक्रमण काढण्यात यावे. तसेच जयस्तंभ चौकातील जयस्तंभवर असलेला लाल दिवा गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. याची दुरुस्ती करण्याची मागणी श्री धर्मवीर संभाजी आधुनिक व्यायामशाळेच्या पदाधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी अचलपूर व मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी निलेश देशमुख, भाजपाचे माजी शहर अध्यक्ष, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष किरण सिनकर, प्रवीण राऊत, लोकनाथ वानखडे, किसन सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी, अमन सोळंके, शुभम पवार, कमल माहुरे, जितेश भट, रोहित नारळे, बंटी डोंगरे, मुन्ना बंगाले, रमण मेश्राम आदी पदाधिकारी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर चवळे.